नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज वाळवणातील पदार्थांमधील उपवासाचा वाळवणाचा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तो म्हणजे आहे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड, आणि तेही एकदम वेगळ्या पद्धतीचे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला हे जे पापड आहेत हे कसे केले आहेत हे नक्कीच समजेल. तर तुम्ही इथे बघू शकता, या बटाट्याच्या पापडांमध्ये मी कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता की पापड हे छान फुलता आहेत आणि चवीला म्हणाल तर अतिशय रुचकर. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात, कमी साहित्यात तयार होतात आणि करायलाही आपल्याला जास्त वेळ लागत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे पापड नक्कीच आवडतील. आता चैत्र महिना येतो आहे, चैत्र नवरात्र आहे, त्यामध्ये सगळ्यांचे उपवास असतात, त्यावेळीसुद्धा हे पापड आपल्याला नक्कीच तळायला कामी येतील. आणि तुम्ही बघू शकता इथे हे पापड आपला तळून झालेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की अतिशय कुरकुरीत, हलके आणि एकदम क्रिस्पी हे पापड लागत असतात. चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जवळपास 300 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. ही पाव किलोची वाटी आहे, ती फुल भरलेली होती. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे पुन्हा साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला एकदम मंद आचेवरती जवळपास 5 ते 7 मिनटं फक्त गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला हा साबुदाणा जास्त भाजून घ्यायचा नाही आहे, फक्त हलकासा याला आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, कारण की याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. हा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे. साधारणपणे 5 ते 7 मिनटं फक्त आपल्याला असा हलवून त्याला गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अतिशय हाताने सुद्धा उचलता येईल एवढाच तो गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा साबुदाणा एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे साबुदाणे वाटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, साबुदाणा पूर्ण गार झाल्यानंतरच तो आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. याची आपल्याला एकदम फाईन पेस्ट बनवायची नाही आहे, अतिशय असं थोडंसं दरदरीत राहील असंच आपल्याला तो दळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला इथे दळला गेलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तो सगळा दळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी जवळपास 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण जिऱ्यामुळे ह्या पापडांना जी चव आहे ती खूपच छान येते.
त्यानंतर इथे मी जवळपास 1 किलो बटाटे घेतलेले होते, ते उकडून घेतले होते. अशा पद्धतीने आपल्याला त्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे सगळे बटाटे आपल्याला त्या साबुदाण्याच्या पिठामध्ये किसून घ्यायचे आहेत. ते आपल्याला कुठेही स्मॅश करायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता चाळणीने आपल्याला हे पूर्ण बटाटे जे आहेत हे आपल्याला त्यामध्ये किसून घ्यायचे आहेत. एकूण एक बटाटा आपल्याला यामध्ये किसूनच टाकायचा आहे. त्यानंतर इथे आपण टाकून घेणार आहोत लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण 2 चमचे हे तिखट टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर उपवासाचं जे मीठ येतं ते मीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळे जे जिन्नस आहेत हे आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे सगळे जिन्नस आता आपल्याला पूर्णतः साबुदाण्याचं पीठ आणि जो आपण किसलेला बटाटा आहे हे सगळ्यात पहिले आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता यावेळी आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ज्यावेळेस आता आपल्याला वाटतंय की आता हे पीठ कोरडं होतंय, तुम्ही बघू शकता इथे मी कुठेही पाणी टाकलेलं नाही आहे आणि बऱ्यापैकी हा गोळा आता तयार झालेला आहे. पण आपला हा जो साबुदाणा आहे हा आपण कच्चा घातलेला आहे, तो फ्राय केलेला आहे, म्हणजे आपण भाजून घेतलेला आहे. तर त्यामुळे इथे मी जवळपास 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ते पाणी टाकून म्हणजे 1 ग्लास पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ आहे ना छानपैकी असं मुरवून घ्यायचं आहे, त्याला पूर्ण एकजीव करायचं आहे, कारण की हा साबुदाणा आता फुलेलसुद्धा. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे सगळं जे पीठ आहे हे एकजीव करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जे तिखट मीठ वगैरे किंवा जे जिरं वगैरे टाकलेलं आहे हे सगळ्या पिठाला छानपैकी लागलं जाईल, ते मुरलं जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं पीठ आता एकजीव करायचं आहे. हे पीठ एकजीव झाल्यानंतर आपल्याला याचे लगेच पापड बनवायला घ्यायचे नाही आहे, तर जवळपास हे पीठ आपल्याला 1.5 ते 2 तास हे मुरवत ठेवायचं आहे. पीठ मुरल्यानंतर पापडाची जी चव असते ती एकदम अप्रतिम असते. तुम्ही बघू शकता अजूनही ते पीठ कोरडं झालेलं आहे. मी सांगितलं होतं की साबुदाणा आपण इथे कोरडा घातलेला आहे आणि साबुदाणानंतर हे पाणी पिण्याचं काम करतो, तर त्यामुळे आपल्याला अजून 1 ग्लास पाणी इथे लागणार आहे. आणि त्या पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं म्हणजे साधारणपणे 3 ते 3.5 ग्लास इथे आपल्याला पाणी हे लागणार आहे, कारण की जवळपास 300 ग्रॅम इथे आपण साबुदाणा वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता पीठ हे थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि ते आपल्याला आता सैलसर करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पापड करायला घेऊया. एका वाटीत तेल घेतल्यानंतर इथे मी खाली ओढणी अंथरून घेतलेली आहे आणि थोडे थोडे गोळा आपल्याला त्या पिठामधून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी पण आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे थोडं, म्हणजे ज्यावेळेस आपण पापड तयार करू तेव्हा थोडं कोमट पाणी टाकून असा एक गोळा घ्यायचा. त्यानंतर थोडं तेल घ्यायचं आणि अशा पद्धतीने लाट्या ह्या करून घ्यायच्या पेढ्यांच्या आकारा एवढ्या तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला आता ह्या ज्या लाट्या आहेत ह्या आपण आता करून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे आपल्याला लाटणं पोळपाटाची सुद्धा गरज नाही किंवा इव्हन जे आपण पुरीचं यंत्र म्हणतो किंवा पापडाचं यंत्र म्हणतो त्याचीसुद्धा गरज नाही. ते जरी तुमच्याजवळ नसलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला लाटी बनवून घ्यायची आहे. इथे मी ताट घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे कोणतेही कॅरी बॅग वगैरे असतील पण जरा ती अशी कडक असायला हवी. त्यानंतर ही जी आपला गोळा आपण तयार करून घेतलेला आहे, लाटी जी तयार करून घेतलेली आहे, थोडंसं आपल्याला ती लाटी हाताने प्रेस करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे कोणतीही ताटली वगैरे असेल तर ती ताटली तुम्ही घेऊ शकता जी सपाट असेल. आणि नंतर तिला हलकसं आपल्याला प्रेस करायची आहे की जेणेकरून तो पापड अतिशय गोल तयार होतो. आणि त्यानंतर आपला एक बोटाने फक्त याला पुन्हा आपल्याला प्लेन करून घ्यायचा आहे. थोडा पापड हा आपण बोटाने सुद्धा सरकवू शकतो, इतकं ते पीठ छान फुललेलं असतं, मऊ झालेलं असतं आणि बोटाने सुद्धा छान पापडाला आकार देता येतो. आणि तुम्ही बघू शकता इथे कुठेही लाटण्याची गरज पडत नाहीये. आणि अशा पद्धतीने आपला हा जो पापड आहे हा बिना लाटण्याने सुद्धा इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे पापड तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अतिशय सहज हा पापड निघतो, कुठेही तुम्हाला हा पापड चिरलेला दिसणार नाही किंवा तुटलेला दिसणार नाही आणि चवीला म्हणाल तर अतिशय अप्रतिम. आणि साबुदाण्यामुळे काय होतं, हे पापड दिसायला खूप सुंदर पण दिसतात आणि खायलाही खूप रुचकर असतात. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर like, share, comment and subscribe.